जमलेले समस्त आणि विचारवंत स्वाभिमानी अकोल्यातील सर्व समाजाची सर्व नेते मंडळी, आज एक दोन दिवसापूर्वी जो इन्सिडेंट ह्या तालुक्यात घडला त्याविषयी सगळ्यांना थोडीशी वाईट वाटलं, परंतु या गोष्टीकडे आपण राजकारण म्हणून कधी बघायचं नाही. किरण लामटेंनी आमदार असताना त्या माणसाशी काही जटापट केली असेल, त्याच्या तोंडात मारलं आणि म्हणून तुम्हाला हे फार वाईट वाटलं. तुम्ही याच्या अगोदर किती ह्या तालुक्यामध्ये राजकारणात कोणी कोणी बळी दिले, ह्या बळीचा सुद्धा विचार करून यापुढे तुम्ही तालुक्यामध्ये राजकारणाविरहित एखाद्या समाजाचा तो गरीब असो किंवा कसाही असो त्याला गाठून जर तुम्ही मारणार असेल तर मला वाटतं ह्या तालुक्यामध्ये असे प्रकार व्हायलाच पाहिजे, तोपर्यंत तुम्हाला जाग येणार नाही. आज तुम्ही होलगिरांना मारलं म्हणून जागे झाले, परंतु तुम्हाला सांगतो तुम्ही जर जागे झाले नाही तर दहा वर्षांनी ह्या चौकामध्ये दिवसा ढवळ्या ज्याचा समूह मोठा आहे त्याच्या कतली होतील, तरी पण तुम्ही जागे होणार नाही. आज तुम्ही त्या समाजावरती अन्याय झाला म्हणून तुम्ही आले नाहीत. अरे तुम्ही राजकारण करण्यासाठी इथं आलो आपण सगळेजण, हे आपल्याला मान्य आहे का? तुम्ही खरंच त्या उलगिरांसाठी आले आहात का? होय ना? याच्या आधी ह्या तालुक्यामध्ये माझ्यासह अनेक जणांवरती ॲट्रॉसिटी झाली, त्यावेळी तुम्ही कुठे होते? अरे एकट्या किरण लामटेने आज चूक केली म्हणून तुम्ही आले. माझ्यावरती ज्यावेळेस ॲट्रॉसिटी झाली त्यावेळेस अशोक भांगरे,वैभव पिचड, मधुकर तळपडे आणि अमित भांगरे आणि हे लामटे सुद्धा, या सगळ्यांनी मिळून हा राजकीय जास्त उड्या मारतोय म्हणून त्याचा बळी घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मी सक्षमपणे उभा राहिलो. अरे तुम्ही एखाद्याचं राजकारण संपवण्यासाठी, एखाद्याचा कुटुंब संपवण्यासाठी तुम्ही राजकारणी जर पुढे येऊन त्यांना जर तुम्ही साथ देणार असेल तर मी म्हणतो आज ह्या सगळ्यांचा तुम्ही निषेध करा. हे सुद्धा राजकारण करताय आपल्यामध्ये.
म्हणून मला एकच सांगायचं आहे, कोणत्याही समाजाचा असू द्या, तो माळी समाजाचा असू द्या, तो कानडी समाजाचा असू द्या, तो मराठा समाजाचा असू द्या, तो धनगर समाजाचा असू द्या, तो आदिवासी समाजाचा असू द्या, पण आपल्याला कुणीही अधिकार दिलेला नाही अन्याय करायचा. आणि म्हणून हे राजकीय व्यासपीठ बाजूला ठेवणार असेल तर मला वाटतं ह्या तालुक्यामध्ये अन्याय कमी होतील, अन्यथा या सगळ्या गोष्टीला राजकारणाची झालर असते आणि झालर तुम्ही पहिली बाजूला काढा, त्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर. हे प्रकार असे अनेक प्रकार ह्या तालुक्यात घडतात. त्या आज तुमचे प्रतिनिधी बोलून घ्यायचे ना, किरण लामटेंनी तुमच्यावरती अन्याय केला ना, अमित भांगरेंनी इथं यायचं, वैभव पिचडांनी सुद्धा इथं यायचं, परंतु ते येणार नाही. ते तुम्हाला काठ्या देतील, पाठबळ देतील आणि तुमच्याकडून राजकारण करून घेतील. मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेजण राजकारण करायला निघाले. मला त्या कुटुंबाविषयी वाईट वाटलं, प्रचंड वाईट वाटलं. अरे पण तुम्ही कुठलं राजकारण करताय? तुम्ही गटागटामध्ये काय राजकारण करताय? तुम्ही आज सरळ सरळ बहुजन, ओबीसी आणि आदिवासी हा, हा वाद पेटवताय तालुक्यामध्ये. तुम्हाला बहुजन, ओबीसी, अल्पसंख्याक नेते दिसते नाही का? तुम्ही एवढे मोठे नेते झाले का? या तालुक्याचं जे काय सामाजिक आणि राजकीय अस्थिर, जे काय अस्थिर करण्याचं काम चाललंय ते फक्त काही राजकीय नेते, काही आदिवासी समाजाचे राजकीय नेते हे अस्थिर करताय. आणि हे अस्थिर होण्यापासून जर वाचवायचं असेल तर बहुजन, ओबीसी आणि अल्पसंख्याक सगळ्या समाजाला आदिवासी समाजातले चांगले लोक घेऊन एक नवी पिढी आपल्याला ते ह्या राजकारणामध्ये आणावं लागेल. अन्यथा पुढच्या दहा वर्षामध्ये बहुजन, ओबीसी आणि अल्पसंख्याकांचं राजकारण संपलेलं असेल आणि हे असे अन्याय आज कानात मारले, उद्या चाकूनी सुद्धा मारतील ही लोक, याची तयारी तुम्हाला ठेवायची आहे का? तुम्हाला एकत्र यावाच लागेल. ह्या तालुक्याच्या अस्मितेसाठी एकत्र यावं लागेल. ह्या तालुक्यातल्या गोरगरिबावर होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्यासाठी तुम्हाला ह्या तालुक्यामध्ये तुमचं स्थान तयार करावं लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला परत कळकळीची विनंती करतोय, तुम्ही राजकीय भूलथापांना अजिबात बळी पडू नका. तुम्हाला उद्या त्या राजकारणामध्ये कोणाला मतं द्यायचं ते तुम्ही द्या, तुम्ही किरण लामटेला द्या, अमित भांगरेला द्या किंवा वैभव पिचडला द्या, परंतु गरिबाच्या मागं उभं राहताना राजकारण घेऊन या व्यासपीठावर येऊ नका. तुम्ही चांगल्या लोकांनी जर याला जर अशी झालर दिली तर मला वाटतं वाईट होईल. म्हणून आज तुम्ही आले, मला बरं वाटलं. त्यावेळेस माझ्याबरोबर होते नव्हते, मी सक्षम होतो म्हणून मी ते सहन केलं. असे अनेक लोकांवरती ॲट्रॉसिटी झाली. आता परवा देवगावचं प्रकरण झाली ना ॲट्रॉसिटी. अरे तुमचा विकासाचा मुद्दा आहे, तुमचा श्रेयवादाचा मुद्दा आहे, तुम्ही कशासाठी ॲट्रॉसिटी केली?
म्हणून तुम्ही यापुढे मला वाटतंय या तालुक्यामध्ये कोण कोणचं राजकारण करतंय आपण त्याचा प्यादा होऊन यापुढे आपण काम नाही केलं पाहिजे. ही जी घटना घडली मला वाटतं त्याचा निषेध शंभर टक्के आपण करणार आहोत. त्याची त्यांना सजा नक्कीच मिळेल, सगळेजण जागरूक आहे. परंतु आपण इथून पुढे भविष्याच्या काळामध्ये ओबीसी, बहुजन, अल्पसंख्याक, शेवटी नेतृत्व हे आदिवासी समाजाचं द्यायचंय, परंतु ते नेतृत्व देताना त्यांनी ह्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन गेलं पाहिजे अशा पद्धतीची रचना या निमित्ताने आपण सगळे जाणकार मंडळी इथं आलात, या जाणकार मंडळीला मी विनंती करतो आणि ह्या होलगीर कुटुंबाच्या मागे आपण शंभर टक्के सगळेजण उभे आहोत. नक्कीच आमदारांनी त्यांची माफी मागावा, चुकी झाली असेल तर त्यांनी माफी मागली तर हा विषय संपेल, पण त्यांनी माफी जर मागत नसेल तर ते हे आंदोलन अजून तीव्र तीव्र होईल आणि नक्कीच ह्या समाज सगळा त्यांच्या विरोधात पेटून उठेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मी पुन्हा एकदा आमदारांचा जसा निषेध करतो त्याच पद्धतीने इथून मागे जे ज्या घटना घडल्या त्या सगळ्या नेत्यांना एकदा सांगतो, आम्हाला राजकारण करण्यापेक्षा आम्हाला इथे समाजकारण करायचंय. तुमच्या मतांची किंवा तुम्ही आमच्या मागे उभे राहिले म्हणून आम्हाला या तालुक्यामध्ये काही व्हायचं नाही, पण तुम्ही या तालुक्याची जडणघडण करताना शिस्तीत आणि चांगले वागा, अन्यथा आम्हाला आता काहीच कमावायचं नाही. परंतु आम्हाला तुम्हाला सरळ करण्यासाठी चांगल्या विचाराचे लोक घेऊन तुम्हाला आम्ही रस्त्यावर आणू, एवढंच मी त्यांना इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.